मावशी चला ना मग, उठा आता, झालं ना पाणी पण, चला म्हटलं.
हो चला, नाही तर काय मग चला. काय घ्यायचं मग आता? हा तूर घेऊ का सरकी घेऊ?
एक काम करू, सरकी घेऊ ना. बांधा मग आता लवकर लवकर ओटे बांधा आणि चला.
हो हो. अमाय काऊन हो, रुपा काऊन खाली बसली? हा आम्हाला म्हणतो चला आणि तू बसून राहिले. हा तू नाही चालत काय? का इथंच बसतं? हा चला ना बा.
मावशी मला आज बरं नाही वाटून राहिलं सकाळपासून, एकदम घाबरल्यासारखं वाटते, छातीत दाटल्यासारखं लागते, समजून नाही राहिलं मला काय होऊन राहिलं तर, भारी भारी डोकं वाटते. काय माहिती कामा कामाच्या ना कमजोर आली का काय आली तर चांगलंच नाही वाटून राहिलं मला. काल तर चांगलीच होती पण आज सकाळपासून जास्त भारी भारी डोकं वाटून राहिलं.
अमाय काय झालं आता तुले बरं नाही वाटत? हा काल तर चांगलीच होती, आली तेव्हा बी तर चांगलीच होती व. हा आणि काय झालं? हा जेवण खाऊन केलं ते आज?
हो सकाळी नाश्ता करून आलती ना, चहा पराठा खाऊन आली होती मी.
चाय पराठा खाऊन आली होती, मग काऊन घाबरल्यासारखं लागते तुले? हा पाणी वाणी पेत जाय ना, भरपूर पाणी पेत जाय, पाण्याची की कमी झाली असेल नाही तर. हा शरीरात पाण्याची कमी झाले तर तेव्हाही वाटते घाबरल्यासारखं. जेवण करत जाय, पाणी पेत जाय, कामही करत जाय.
करतो ना मावशी, जेवणही करतो, कामही करतो, पण आज माझं मन नाही लागून राहिलं कामात, कसं तर कसंच वाटून राहिलं मला. खरंच सांगतो, काम करायलाही मन नाही होत, असं वाटते चुपचाप घरी जा आणि झोपून राहा, असं वेगळंच वाटून राहिलं मला.
अमाय तर मग दवाखान्यात काऊन नाही गेली व? हा आता आम्ही तर होतो वावरात कामं करायले. हा करत नाही काय? तू राहशील तेव्हाच काम करतो काय आम्ही? हा तू नाही राहशील तरी कामं करतो आम्ही.
नाही तर काय मग दवाखान्यात झाले पाहिजे. हा बरं नाही वाटून राहिलं तर दाखवून द्या डॉक्टरले पटकन, आणि आजकालच्या बिमाऱ्या तर बरोबर नाही राहत. हो रुपा, तर एक काम कर, तू दवाखान्यात चालली जाय, काम गिम राहू दे वावराचं, आम्ही आहे, आम्ही पाहतो, फक्त आम्हाला सांगून दे कुठं तूर लावा लागते, कुठं पराठी लावा लागते, कुठं सोयाबीन पेरा लागते. हा आम्ही त्या हिशोबानं करतो मग. आणि तू दवाखान्यात जाय आणि आराम कर. आणि आता एकटीच्या मागं लय काम होते ना, हा, वावराचे करण का घरचे करण, हा लय दगदग होऊन राहिली तिले, त्याच्या नाही होऊ शकते. काय माहीत पण भारी भारी डोकं घाबरल्यासारखं, हा मडमडी वाटून राहिलं मले, काऊन वाटून राहिलं तर. अशी उलटी करायची इच्छा होऊन राहिली पण उलटी नाही येऊन राहिली मले.
तर शिळं पातं खाल्लं असेल ना, त्या शिळं पातं नको खात जाऊ. हा बरसातीचे दिवस चालू आहे, लवकर बिमाऱ्या तयार होते, शिळं पातं नाही खाव.
नाही ना मावशी, शिळं पातं नाही खात मी, गरम गरम बनवतो, गरम गरम खातो. हा संध्याकाळी बी स्वयंपाक झाला बरोबर जेवण करतो आणि मग आराम करतो. टाइमच कुठे आपल्याजवळ मग बसाले आणि गोष्टी करायले. हा शिळं पातं खावाले, हा शिळं पातं खाऊनच नाही राहिली मी. राहीन बी एक दीड पोळी तर गाईले मांडून देतो.
एक काम करा, तुम्ही घेऊन घ्या उठे, मी इथंच बसतो झाडाखाली, थोडीशी आराम करतो, पाणी वाणी पितो, बरं वाटन मले तर मग मी कामाला येतो, मी लावू लागन मग.
नाही हो, अशी नको करू तू, काळजी घे बा. हा काळजी घे, लापरवाही नको करत जाऊ. एक काम कर, सुनीलले बोला आणि सुनील संग तू दवाखान्यात जाय, दाखवून दे डॉक्टरले काय होय तर. हा दुखते दुखते करून वावरात नको बसून राहू. हो बाई, दुखते दुखते करून वावरात नाही बसून राह. हा जास्त करायची आहे काय बिमारी? हा काहून घबराट सारखं होते, काहून कमजोरी आली काय? हा डॉक्टर चेक करन, तपासन, सांगन तुले. हा BP check करून घेईन, कमी आहे जास्त आहे. हा आता आपल्याला थोडी समजते बाई. जाय बेटा तू दवाखान्यात जाय, कामाचं टेन्शन नको घेऊ. नाही तर काय मग, जाय तू दवाखान्यात जाय बरं, सुनीलले फोन लाव आणि जाय तू दवाखान्यात.
चालत नाही काय? हा बसूनच राहता, किती वेळचे बसले आहे? चाला ना. हा लागा पातीवर.
अरे सुनील, रुपाले बरं नाही वाटून राहिलं, इले दवाखान्यात घेऊन जाय बरं. हा घाबरल्यासारखं लागते, मळमळ लागते, छातीत दाटल्यासारखं लागते म्हणते. हा घेऊन जा इले दवाखान्यात आणि दाखवून दे.
काय झालं वा, काय झालं?
माहित नाही ना हो काय झालं तर, बरंच नाही लागून राहिलं मला, सकाळपासूनच माय मन नाही लागून राहिलं, तरी बी मी वावरात आले.
हा काय बरं जाऊ दे, हे कामं गिमं राहू दे, गाडी आणलीच आहे तर चाल मग पटकन दवाखान्यात चाललो जाऊ.
हो घेऊन जा इले दवाखान्यात, कशीची कशी होऊन राहिली आहे. उभी होती ते एकदम बसूनच गेली, चक्कर आला का काय झालं तिले तर. त्याच्यानं मग आम्ही बसलो, काय झालं बाई काय झालं बाई समजावून राहिलो तिले. जेवण करत जाय, जास्त कामाचं टेन्शन नको घेत जाऊ. हा वेळेवर जेवण करा, पाणी प्या, समजावणं चालू आहे तिले. तर जाय म्हटलं दाखवून दे दवाखान्यात. हा कमजोरी गी आली असन.
ठीक आहे, मी रुपाली घेऊन दवाखान्यात जातो. तुम्ही म्हटलं तोपर्यंत सरकी लावा, काल जिथून लावणं चालू होतं तिथूनच. आणि ते पट्टी जर पूर्ण झाले तर मग आपल्याला इकडे यायचं आहे निंबावाल्या पट्टीत.
सुनील भाऊ, आम्ही वावरात पाहतो आणि नाही आम्हाला काही समजलं तर फोन लावून आम्ही. हा तुम्ही पहिले दवाखान्यात घेऊन जा.
बरं ठीक आहे, चाल मग रुपा, उठ बरं, चाल दवाखान्यात चाल.
बरं चला चला मग आपण आता लागू कामाले.
हो चला चला लागू कामाले.
पाहिजो बरोबर बसजो, नाही तर पळशीन मागच्या मागं.
नाही पडत मी, फक्त तुम्ही गाडी आरामात चालवा. हा न जेव्हा पाय तेव्हा काय बिडी पेत राहता तुम्ही, गाडीवर बसले का बिडी पेनच येते काय? हा काढून फेका ती बिडी, धुवा येऊन राहिला इकडे माया नाकात, काढून फेका बरं. पहिलेच माझ्या डोकं घुमून राहिलं आणि त्याच्यात तुम्ही बिडी पिऊन राहिले. हा म्हणजे किती समजदारी आहे तुमच्यात, अजून मला त्रास देता, पण असं नाही का बिडी नाही प्यावा बा म्हणून.
चांगलं वाटते बिळी पितो तर माइंड फ्रेश होते, चांगलं वाटते, हलकं डोकं वाटते, त्याच्यानं प्या लागते.
काढून फेका ना बा बिडी, काय तुम्ही ऐकत नाही खरंच, पण तुम्ही ना माई कदरच नाही तुम्हाला.
नाही हो तसं नाही आहे. हा कदर नाही राहिली असती तर तुला आणलं असतं काय गाडीवर बसून? हा घरी नेऊन झोपून ठेवलं असतं, राय झोपून. वावरातून सरळ घेऊन आलो ना मी, चाल लवकर चाल लवकर. हा हातपाय नाही धुऊ दिले, नाही तुले साडी घालू दिली. हा ज्या कपड्यात होती तू वावरात जुने पुराणे तेच कपड्यावर घेऊन चाललो ना मी दवाखान्यात. हा तुझी काळजी आहे म्हणूनच तर घाई करून राहिलो मी.
हा काय अशी काळजी करता काय? हा आणि ह्या बिडीपासून मला त्रास होऊन राहिला तर मग हा मग त्याचं काही करा ना.
बरं ठीक आहे, तू म्हणतो तर काढून फेकतो, नाही पेत आता बिडी.
जमला आता?
हो जमलं.
एक काम कर, थोडीशी इकडेच ये ना. हा चिपकून बसणं, एकदम मागं बसतं. हा पडून जाशील ना, एक तर तुझ्या डोकं घुमून राहिलं. हा चक्कर वक्कर आला तर पडशील ना खाली. हा इकडेच ये जवळ.
नाही पडत मी, गाडी आरामात चालवा आणि बरोबर चालवा, मग नाही पडत मी.
ऐकत जाय ना. हा मी ना ऐकलं ना तू हा काढून फेकली ना बिडी, मग आता तू बी ऐक. ये इकडे थोडीशी जवळ बस. गाडी चालवून राहिलो मी आणि मागच्या मागं पडशील तर नाही येणार काय मग अजून आफत. हा ये थोडीशी इकडेच ये.
बरं घ्या, जमलं आता?
हो हो जमलं. बरं वाटून राहिलं आता?
नाही ना, बरं नाही वाटून राहिलं, तसंच वाटते.
हाव काय आतापर्यंत तर नाही वाटलं मला तू गाडीवर बसली होती तर. हा चांगलीच बोलली.
तर का बोलू बी नाही काय मग? दवाखान्यात चला, माहीतच होते काय म्हणते डॉक्टर. तर कमजोरी आली मले, कामं करू करू कामं करू करू मले धावपळ होऊन राहिली नाही या 2-4 दिवसापासून.
अहो तर दरवर्षीच धावपळ होते ना. हा पहिल्यांदा वावर पेरून राहिली काय तू? हा का पहिल्यांदा पेरणी करायला गेली तू वावरात? दरवर्षीच धावपळ होते. जेवण खावण करत जाणं. हा जेवण खावण नसन केलं त्या.
नाही व, जेवण तर करून राहिली मी, पोटभर जेवण करून राहिली. हा अजून किती जेवण करू? या कामा कामात होतेच. आणि आता वावरातले काम, घरचे काम, हा थोडेसे जास्त कामं झाले ह्या वेळेस, त्याच्यानं मला घबराट सारखं छातीत दाटल्यावानी, त्याच्यानं होऊन राहिलं मला. माई बीपी लो झाली असन. आता आपण दवाखान्यात जाऊ, बीपी गी चेक करू आणि काहून मला घबराट होते तर सांगतेस मग डॉक्टर. आणि घबराट तर कमजोरीनच होते.
हो तर चाल ना, पहिले दवाखान्यात चाल. हा तूच डॉक्टरीन बनून जातं इच्छा इथं. डॉक्टर काय म्हणते, हा चेक करन, हा पाहीन तेव्हा सांगन ना काय झालं काय नाही. हा स्वतःच डॉक्टर बनून जातं तू घरच्या घरी.
काय झालं डॉक्टर नाही आहे तर? हा पण तेवढं तर मला समजते ना, थोडं बहुत नॉलेज आहे मला.
बरं ठीक आहे ना, चांगलं आहे, थोडं बहुत नॉलेज आहे तर.
किती वेळ आहे अजून? हा किती वेळ आहे पोचाले? आता नाही बसणं होऊन राहिलं मायानं, कंबर दुखून राहिली आता बसू बसू.
आलोच 5 मिनिटात पोचतोच आपण. 5 मिनिट थांब फक्त तू, 5 मिनिट थांब, पडजो नका मागच्या मागं. 5 मिनिटात पोचतो.
बरं ठीक आहे.
लावून पाय ना प्रीती, लावून पाय ना रुपाले फोन, दवाखान्यात पोचले का जावायचं आहे तर. हा विचार ना सुनीलले.
माहित नाही ना काकू, आता पहिले घरी गेली इथून का डायरेक्ट दवाखान्यात गेली?
हो तर लावून पाय, काय झालं कमी जास्त. हा विचारा नाही लागत काय? आपलं काम आहे ना फोन लावून विचारणं. हो हो आपलं काम तर आहे फोन लावून विचारणं. हा तिच्या वावरात आलो आपण कामाले, पण काल तर चांगलीच होती हो ते. हा काल मस्त जेवली खावली, हा हसणं बोलणं, हा मजाक मस्ती. आणि आज काय झालं बाप्पा तिले?
काही नाही, कामाचं बी टेन्शन घेतलं असं नाही तर तिनं वावरात जा लागते, वावरात जा लागते, सकाळीच जा लागते म्हणून 4 वाजताच उठे का काय? मला तर 4 वाजताच लाईट पेटला दिसते. सकाळीच 4 वाजता तिच्या घरचा लाईट पेटला होता. काम गिम करत असन ते.
हो तसं काही असन तर कामाचं काय टेन्शन घेत बसा 4 वाजतापासून उठून. हा कामं काय होत राहते आरामात. आता सकाळून आहे 2 वाजता सुट्टी तर होऊनच जाते. हा दोन नाही वाजत आपण घरी चाललो जातो, मग 2च्या नंतर जाऊन तर कामं आरामात होते. हा 4 वाजता काय उठा लागते.
नाही तर काय मग काकू, मी कामाचं टेन्शन नाही घेत. 8 वाजता येतो आपण तर मीच तर 6 वाजता उठतो मस्त. 6 वाजता उठतो, चहा बनवतो, फ्रेश होतो आणि मग स्वयंपाकाला लागतो. दुसरे कोणतेच कामं नाही करत मी. घर बी नाही झाडत, नाही भांडे घासत. मस्त इकून गेल्यावर मग एका ना घर झाडून काढतो, कारण की दिवसभर लेकरं कचरा काळी कुदणं, हा ब्लँकेट जमा करण, बेडशीट जमा करण आणि दिवसभर खेळणं खेळणं कचरा करून ठेवते. तर सगळ्यात पहिले घरी गेल्यावर घरच झाडतो मी, भांडे काढतो, भांडे घासतो. घर भांडे झाल्याशिवाय मी आंघोळ नाही करत. मग मस्त आंघोळ करतो आणि कपडे धुतो आणि मग आराम करून घ्या एखादा घंटा आणि मग संध्याकाळचा स्वयंपाकाचाच टाइम होते. आणि कोणी आले गेले तर त्याच्या संग भेटणं बोलणं, त्याच्यात 10-15 मिनिट चालले जाते, गेला दिवस.
हो, कामा कामात चालला जाते दिवस. सकाळी उठा, कामाला या, घरी जा, घरचे कामं करा. हा बसलो नाही बसलो तर संध्याकाळचा स्वयंपाकाचा टाईम होते, जेवण करा आणि आराम करा. हो ना, लवकरच दिवस जाते. आणि उन्हाळ्यात घरी राहतो तर बोर होऊन जातो, घड्याळीचिकडे पाहतच राहा लागते. 2च वाजले, 4च वाजले, 6च वाजले, लवकर दिवस नाही जात. आणि कामाला येतो तर कामा कामात दिवस नाही समजत, कुणीकडे दिवस निघते आणि कुणीकडे दिवस डुबते. काय हो, आपण बी बसलो तर बसलोच बसलो, गोष्टीतच लागलो. हा काय म्हणून आपल्याला का पाय बा यायच्या भरोशावर वावर सोडला आपण ना तर बसल्याच राहिल्या, कामही नाही केलं.
अमाय हो गया, बसू नाही आता, लय वेळ झाला बसलोच बसलाय. घ्या बरं ओटे घ्या आणि चला.
अहो पहिले फोन तर लाव, काय म्हणते डॉक्टर विचारून तर घे, कुठपर्यंत पोचले काय पोचले, नाही तर काय म्हणन का माई फिकर बी नाही बा यायले. हा असं होईन ना, फोन लाव पहिले मग कामाला लागू. हा एक शब्द बोलून घेऊ, माहीत होऊन जाते तिची तब्येत सिरियस आहे का नॉर्मल आहे का ठीक आहे. हा एक शब्द बोलून घे आणि चला मग पातीवर लागलो म्हणजे भळं भळं करून घेऊ. हा बोलायचं काम नाही पडणार.
बरं ठीक आहे ना, लावतो फोन, बोलून घेऊ. बरं लावतो मग.
काय झालं आता, कायचं टेन्शन घेतलं?
टेन्शन नाही तर काय मग, तुम्हाला मी पहिलेच नाही म्हटलं होतं, हा तरी तुम्ही ऐकत नाही. शेवटी झालं ना तुमच्याच मताचं.
अहो तर चांगलं आहे ना मग, चांगलं नाही आहे काय? हा पाहिजे नाही काय आपल्या घरी? हा राणीले कोणीतरी पाहिजे ना खेळाले. हा बहीण राहो भाऊ राहो, कोणी ना कोणी तर पाहिजेच ना.
ते तर आहे पाहिजे, पण माझी इच्छा नाही होती ना आता, एकच तर लय आहे. हा ते काय पोरापेक्षा कमी आहे का आपल्याला?
राहू दे ना रुपा, हा कमी आहे काय आणि जास्त आहे काय? हा आता हाय तर राहू दे, खुश राह. एवढी मस्त गुड न्यूज आहे आणि तू त्याच्यात टेन्शन घेऊन राहिली, विचार करून राहिली. हा मस्त फल फ्रूट घेऊन आलो मी, आता टेन्शन नको घेऊ, मस्त खात जाय, राहत जाय आणि आराम करत जाय.
काय गुड न्यूज आहे म्हणता, मला गावातली विचारण तर काय सांगन मी? हा शरम नाही लागत काय मला सांगाले?
आता याच्यात कायची शरम? हा लोकायले लेकरं होतच नाही काय? हा बिना लेकराचेच आहे काय लोक? हा याच्यात कायची शरम म्हटलं? लोक तर व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवते, फेसबुकवर स्टेटस ठेवते, हा आणि तू कायले शरम तर?
अहो तसं नाही आहे, शरम तर मला नाही लागत, पण आता म्हटलं राणी किती मोठी आहे. हा 10-12 वर्षाचा फरक राहील ना मग दोन लेकरांमध्ये, 3-4 वर्षाचा फरक राहते बा, पण लय झाला ना ह्या फरक. हा 12 वर्ष
आता काय तोही विचार करतो काय लय फरक होते आणि लय फरक होते, होते तर होऊ दे ना. हा काय होते मग, काही फरक नाही पडत. तू फक्त तुझ्या डोक्यातला विचार काढ.
नाही, मला चांगलं नाही वाटून राहिलं. हा गोष्ट चांगली आहे, खुशीची गोष्ट आहे, आनंदाची बातमी आहे, पण कसं सांगा गावातल्याले? हा अजून माहीत होईन तर माई मजाक उडवन का काही बोलन. हा असं वाटते का पाय बा आतापर्यंत ठेवलं नाही ना आता ठेवते.
रुपा तू सांग, लेकरं आपल्याला पाहिजे का त्याले पाहिजे? हा गावातलेले पाहिजे काय? आपण आपल्या खुशीसाठी ठेवून राहिलो ना. हा आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे, एवढंच लय आहे. आपल्यासाठी जग, स्वतःसाठी जग, लोकांसाठी नको जगू तू. हा लोक कधीच कोणाचे नसते, म्हणून तू स्वतःचा विचार कर, आपला विचार कर बस.
हो ते तर आहे, पण शरम लागते गावगाड्यात. शहरात तरी चालून जाते, पण गावातले लोक हसते.
तसं काही नाही आहे, शहर गाव आता सगळेचे विचार बदलले. हा आता पहिलेसारखा जमाना नाही राहिला. हा सगळेले समजते. आमची मर्जी म्हणा, आम्ही उद्या ठेवून, परवा ठेवून, 10 वर्षानं ठेवून, 20 वर्षानं ठेवून, आम्हाला जसं पटते तसं करतो म्हणा आम्ही. माया मतानं तर कोणाला उत्तरच नाही द्या. ज्याला जो विचार करायचा आहे तो करत राहीन, ज्याला चांगलं वाटन त्याला वाटन, ज्याला चांगलं वाटन त्याला वाटन. चाल ना, गोळ्या गिळ्या घेतल्या मी आणि सेपही घेऊन आलो. चाल मग आता घरी. आणि मिठाईचे 2 डब्बे घेऊन आलो मी, मिठाई देऊन देतो गावात सगळेले.
नाही नाही, मिठाई गिठाई नाही देत बापा मी. पहिलेच मला शरम लागून राहिली ना, आता कुठं मिठाई द्यायला लावता. राहू द्या मिठाई गिठाई. हा कायले घेतलं असन तुम्ही, घ्यायलाच नाही पाहिजे होतं. कायले कोणाला माहीत होते?
आता माहित नाही होणार 2-3 महिन्यानं. हा पण समजतेस ना लोकायले, पाहूनच समजते. हा तू समजत नाही काय?
हो ते बी आहे ना, वडखालेच येते 3 महिन्याचं झालं म्हणजे.
नाही तर काय मग, आता 1.5 महिन्याचा आहे तर कोणाच्या लक्षात नाही आलं. हा आम्हालाही वळखाले नाही आलं. आणि आता पाहिजे ना, 1.5 महिना जाऊ दे मग पोटच दिसते.
हो ठीक आहे, बरं जाऊ दे आता. मिठाई घेतली ते घेतली, मी कोणालाच नाही देणार, चुपचाप घरी ठेवून देईन आणि कोणाला सांगत नाही. जेव्हा वडखाल येईन तेव्हा येईन.
जाऊ दे ना. हा तू हेच तर नाही पटत मले, तू गोष्टीच लय करत राहतो. असं केलं पाहिजे काय आणि तसं केलं पाहिजे काय आणि हे काय म्हणन आणि तो काय म्हणन. हा कोणीच काही नाही म्हणत, तू तुझे डोकं शांत ठेव आणि चाल बरं आता चाल घरी. वावरात तिकडे मजूर आहे, हा काम करते नाही करत, तिथे जाऊन पाहा लागेल ना मले आता. तर तुले पटकन घरी नेऊन सोडतो, तू आराम कर आणि मी वावरात जातो मग.
बरं ठीक आहे.
चाल मग.
पहा मग मित्रांनो, आमच्या घरी मस्त आनंदाची बातमी आहे. माया पोरीले माहीत होईन तर ते बी लय खुश होईन. नेहमी म्हणत राहे, आई मला एक बहीण पाहिजे होती, आई मला एक भाऊ पाहिजे होता. आता तिले माहीत होईन तर ते बी लय खुश होईन. जाऊ द्या, माय म्हणणं नव्हतं पण आता राहिलं तर देवाची इच्छा ठेवतो. पाहू, पोरगी हो का पोरग हो, दोन्ही सारखेच आहे बा मायासाठी तर. हा मला पहिली पोरगीच आहे, पण पोरीत आणि पोरात मी फरक नाही समजत. आता पाहू दुसरं काय होईन, टाईम आहे म्हणा, पण पाहू जे होईन ते होईन. आता यायनं मिठाईचे डब्बे घेतले, या मग तुम्ही बी आमच्या घरी मिठाई खाले या मग. हा पटकन.
रुपा, रुपा म्हणतो प्रीती, उचलला काय रुपानं फोन? हा झालं काय बोलून?
कुठं काकू, बोलणंच तर नाही झालं, फोनच नाही उचलून राहिली रुपा.
अमाय काऊन हो? काऊन फोन नाही उचलत? काय सिरियस घे आहे काय? हा माई छाती धडधड होऊन राहिली बापा. हा आपण एक तर वावरात आहोत, हे तिकडे आहे. हा कोणी झाले पाहिजे होतं. हा आपण बी असंच आहे हो मॅटावानी. हा चौघीच्या चौघी जणी वावरातच बसलो, एखादं जण झाले पाहिजे होतं तिच्या संग. आता तू एकटा काय करन? हा गोळ्या आणन का तिले सांभाळन? हा एक जण पेशंट जवळ बी पाहिजे.
आता एवढी सिरियस दिसली नाही बा मले जाव म्हणून. हा त्याच्यानं म्हटलं होतच राहते बा, घबराट येते, नॉर्मल असन. त्याच्यानं मी काही म्हटलं नाही तिले का मी येऊ काय म्हणून, नाही तर इच्छा होती माई संग जावाची. म्हटलं जा का नाही जा गड्या, नाही तर अजून जाईन तर रोज काटते का काय करते.
तसं नाही राहत प्रीती, पैशाले नाही पा लागत. हा रोज पडला असता तर चाललं असतं, पण अशा याच्यात धावून जा लागते. हा पैशाले नाही पा लागत, नाही रोजाले पा लागत. हा आपला टाईम महत्त्वाचा राहते. आपण कोणत्या माणसाला देऊन राहिलो, कोणत्या व्यक्तीला देऊन राहिलो, हा त्यालाही आठवण राहते मग आपल्याबद्दल का नाही बा हे बाई चांगली आहे, माझ्यासंग आली होती, माझ्यासंग थांबली. हा त्याच्याही लक्षात राहते म्हटलं चांगल्या गोष्टी.
हो ते तर आहे, पण दोघांनी चाललंय म्हटलं ना आपल्याला, चालले गेले. आता गाडीवर जाऊन राहिले होते तर मी म्हटलं चालले गड्या गाडीवर, पटकन जाईन ना पटकन येईन, पण फोनच नाही उचलून राहिले दोघे जण.
काय माहीत टेन्शनमध्ये आहे का काय आहे तर, हा सिरियस आहे का नॉर्मल आहे. दोन शब्द बोलणं झाले असते त्याच्या संग, कुठं आहे बा, काय आहे बा, ठीक आहे का नाही आहे, तर आपल्या मनाला तसल्ली होते, समाधान भेटते. दुसरं काही नाही, समाधानासाठी होय. ते गेले तेव्हापासून धकधक धकधक छाती होऊन राहिली. ठीक असन बिचारी, कसं आहे काय आहे. हा पोरीवाणीच आहे ना, म्हणून काळजी करून राहिली मी.
हो ते तर आहे म्हणा, समजू शकतो मी तुमचं प्रेम आमच्याबद्दल.
लावून पाय ना, एक वेळा लावून पाय, माय मन ठेव बरं. माय मोबाईल नाही आणला त्याच्यानं होय तुला 10-10 वेळा टोका लागून राहिलं, फोन लाव प्रीती, फोन लाव प्रीती. हा एक वेळा लाव, उचलन तर ठीक, नाही तर मग राहू दे, एकच वेळा लाव माय मन ठेवासाठी.
बरं ठीक आहे, लावून पाहतो.
<coughs> काकू कुठपर्यंत झाली सरकी लावून?
सरकी लावून काय झाली ना, ते पट्टी पूर्ण झाली, आता दुसऱ्या पट्टीत चालू आहे.
हा काय फास्ट काम केलं मग आज तुम्ही, बसल्या नाही वाटते?
तसं नाही आहे, बसलोय आम्ही आणि कामही तसंच करतो. हा बसतो तर काम नाही करत काय, कामही करतो आणि बसतोय. पण म्हटलं फोन लावून राहिलो आम्ही तुम्हाला, हा दोघाही जणाले, तर फोन काऊन नाही उचलत? हा मी किती टेन्शन घेऊन राहिली, काय झालं असून रुपाले, काय झालं असून रुपाले. हा फोन नाही उचलत तुम्ही, मोबाईल कायले वागवता मग, फोन उचलाले जीवावर येते तर. हा माई छातीकडे धडधड होऊन राहिली, काय झालं गड्या, काय झालं गड्या, सिरियस आहे का नॉर्मल आहे. हा तुम्ही गेले तेव्हापासून मी एकही मिनिट शांत नसन बसले. हा काळजी करून राहिली, लाव रुपाले फोन, दवाखान्यात पोचली का नाही पोचली, हा काय झालं काय नाही, का जास्त सिरियस आहे बा.
आम्ही गाडीवर होतो असं तेव्हा फोन लावला असन तुम्ही, त्याच्यानं फोन नाही उचलला. ठीक आहे ना, सगळं ठीक आहे, नॉर्मलच आहे.
काय म्हणे डॉक्टर रुपाले? हा काय बीपी गिपी लो आहे काय?
नाही नाही, बीपी लो नाही आहे, सगळं बरोबर आहे, नॉर्मलच आहे.
सगळं बरोबर आहे, नॉर्मलच आहे. काय झालं मग तिला, काहून तशी होत होती ते? हा एकदम घाबरल्यासारखी, छातीत दाटल्यासारखं वाटते ना, भारी भारी डोकं वाटते. हा काहून तशी होत होती मग? हा कमजोरी आली काय तिला?
कामाकामाची आणि कमजोरी गी आली असन. हा काय सांगितलं डॉक्टरनं? सांग ना आम्हाला. हा मी किती वेळची गई वाट पाहून राहिली ना, आता सांगत नाही मला.
सांगा ना सुनील भाऊ, काय आहे तर? हा सांगा ना बा, काहून असे करता?
<laughs> या काम करजा तुम्ही, मले बोलन रुपा. हा तुम्ही घरी जा ना तेव्हा तिलेच विचारून घे जा.
तुम्हाला बोलन काहून? हा काहून बोलन तुम्हाला?
<laughs> सांगितलं असतं पण नाही सांगत. रुपा म्हणे कोणाला सांगू नका म्हणे, त्याच्यानं होय, नाही तर सांगाले काय. हा सांगाले काय, मला सांगाले काही नाही आहे, पण ते मला बोलन ना म्हणून मी सांगत नाही. तुम्ही आता कामाहून घरी जाण कनी तेव्हा तिलेच विचारून घे जा, ठीक आहे?
सांग ना बा सुनील, असा नको करू. हा सांगून दे, सांग ना, सांग ना मा, मी तुझ्या आईवानी आहे ना. हा सांग बरं, सांग मला काय होत ना.
प्लीज काकू समजून घ्या तुम्ही, मी नाही सांगू शकत. हा अजून ते माझ्या संग लढाई करन, हा मला चिडचिड करन, ते घरी गेल्यावर माया मागं लागन, म्हणूनच म्हणून राहिलो मी. तुम्ही घरी जा, बसा 5-10 मिनिट, पाणी प्या, चहा प्या, हा चहा घ्या न मग विचारजा, सांगतेस मग ते.
ओहो, दाल में कुछ काला है, मुझे लगता है पूरी दाल ही काली है, कुछ ना कुछ तो गड़बड़ है.
काय म्हणून राहिली हो तू? हा दाल में काला आहे ना, काली दाल आहे काय होय? हा काय लक्षात आलं तुया, मले तर सांग.
काकू कुछ तो गडबड है. सुनील भाऊच्या चेहऱ्यावर पहा, तुम्हाला स्माइल दिसते, हसरा चेहरा दिसते. मग काही तरी आहे खुशखबर.
अरे बापरे, काय रे, खरंच काय रे सुनील, खरंच?
काकू विचारून घे जा ना तुम्ही, मी काही सांगत नाही बा माझ्या तोंडानं.
काही म्हणा चंद्रकला काकू, 100% सांगतो मी. हा 100% गॅरंटी घेतो, हा, दुसरं काहीच नाही आहे. कारण की सुनील भाऊ म्हणून राहिले मी सांगत नाही रुपा बोलन, मी सांगत नाही रुपा बोलन, काही नाही सांगत. हा म्हणजे तेच गोष्ट आहे ना, म्हणूनच तर नाही सांगत म्हणते. अजून दुसरं काही राहिलं असतं तर सांगितलं असतं आपल्याला, बरोबर ना? चोराले बरोबर पकडतो मी, माझ्याजवळ आयडिया आहे, एक्सपिरियन्स आहे. मी अशा गोष्टीत लय चतुर मैना आहे, चतुर.
अच्छा असं आहे का, चांगली गोष्ट आहे ना. हा मी तर किती दिवसाची म्हणत होती याले, हा एक पाहिजे रे, एक पाहिजे रे, एक ठेवा रे. हा ऐकत नाही. बरं झालं आता आहे तर चांगली गोष्ट आहे. मिठाई की देजो मग आम्हाला. हा
मिठाई काय आहे ना घरी आणून ठेवल्या आहे 2 बॉक्स, पण तिले नका मागजा. हा नाही तर मले म्हणून गेले नाही गेले वावरात तर सांगितलं त्याले, पहिलेच मले म्हणत होती घरी सांगू नका म्हणे, तर मनाचं नाही डायरेक्ट घुमत फिरत गोष्टी कर जा आणि मग मागजा पेढे.
बरं ठीक आहे ना, तिच्याच जवळून घेईन आम्ही संध्याकाळी पेढे मस्त.
चला मग आता लागा मग कामाले.
बरं ठीक आहे ना, लागतो ना लपून तूच घेऊन येता इकडे तर मिठाई आमच्यासाठी. हा तूही नाही आणत लपून.
लपून कायले काकू, हा लपून कायले, तिलेच मागजा देते ते.
बरं ठीक आहे, संध्याकाळी भेटतो मी रुपाले.
पहा बा, खुशखबर खुशखबर, आनंदाची बातमी. चला मग आता आम्ही कामाला लागतो बा.
सांगा मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला मग उद्या भेटू नवीन भागात. धन्यवाद.